निफाड तालुक्याच्या वतीने युवा क्रांती फाउंडेशन वतीने माननीय रवींद्र सूर्यवंशी, संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष, युवक क्रांती फाउंडेशन यांच्या अध्यक्षतेखाली संघटनेच्या वाढीसाठी उत्कृष्ट योगदान दिलेल्या सदस्यांचा सत्कार व गुणगौरव समारंभ सोहळा संपन्न झाला. यावेळी अध्यक्षांच्या उपस्थितीत तालुक्यातील विविध पदाधिकारी, सदस्यांच्या अडचणी, कामाविषयी सविस्तर चर्चा करण्यात येऊन निफाड तालुक्यातील तसेच विविध ठिकाणी आपल्या कामाचा ठसा उमटवणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा, उत्कृष्ट काम करणाऱ्या व्यक्तींचा रवींद्र सूर्यवंशी, महाराष्ट्र प्रदेश युवती अध्यक्ष जयश्रीताई हिरे, श्री रंगनाथ मोरे, हरिभक्त परायण नारायण महाराज, महाराष्ट्र प्रदेश महिला संघटक संगीताताई कापडी, शोभाताई गाढे, अनिता अनारसे, संतोष जमदाडे, भरतर रहाणे, पोपट जाधव, सय्यद शेख, विजू बोराडे, पत्रकार सुनील घुमरे आदी पदाधिकारी व पोलीस मित्र हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. सर्व निफाड तालुका टीमच्या वतीने कार्यक्रम उत्साहात व शांततेत अतिशय उत्कृष्टपणे यशस्वी केल्याबद्दल त्यांचे कौतुक करण्यात आले. यावेळी परिसरातील बहुसंख्य नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी खास मार्गदर्शन युवा क्रांती फाउंडेशनचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र सूर्यवंशी यांनी केले. निफाड तालुका युवा क्रांती फाउंडेशनच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानून जय युवा क्रांती या ब्रीद वाक्याने कार्यक्रम संपन्न झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.